shrigonda तालुका पाणीदार तालुका. दादांना लहानपणापासूनच पाण्याचं महत्त्व कळलं होतं. पाऊस न झाल्यानं शेतकरी उद्ध्वस्त झाल्याचं त्यांनी पाहिलं. अनेक मित्रांना शिक्षण अर्धवट सोडावं लागलं होतं. लहानपणी दादांच्या वडिलांनी त्यांच्या शेतात विहीर घेतलेली, पण तिला पाणी लागलं नाही. संपूर्ण कुटुंब त्यामुळे अस्वस्थ आणि चिंताग्रस्त झालं होतं, कारण जवळजवळ वीस ते पंचवीस एकर क्षेत्र हे त्या विहिरीमुळे सिंचनाखाली येणार होतं. दादा कॉलेजचं शिक्षण घेत असताना त्यांना विहिरीतील बोरबद्दल माहिती मिळाली. त्यांनी वडिलांशी बोलून तो प्रयोग आपल्या विहिरीत केला. सुदैवानं विहिरीला भरपूर पाणी लागलं. घरात जणू लक्ष्मीच आली. Pachpute कुटुंबियांची या पाण्यामुळे भरभराट झाली. हा सर्व अनुभव दादांनी लहानपणी घेतलेला होता. शेतकऱ्यांची नक्की अडचण काय आहे हे त्यांना लहानपणीच उमगलं होतं. सिंचनाच्या सुविधा करताना प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी काय अडचणी येतात हेही त्यांनी अनुभवलं होतं. या सगळ्याचा फायदा त्यांना राजकारणात गेल्यावर झाला. आमदार म्हणून पहिल्यांदा निवडून आल्यानंतर घरी न जाता हार तुरे यापासून दूर राहत त्यांनी थेट पाझर तलावाच्या कामांना भेटी दिल्या. पाझर तलावासाठी लागणाऱ्या जागांबद्दल बैठका घेऊन शेतकऱ्यांमध्ये विश्वास निर्माण केला. पाण्याचं महत्त्व लोकांना पटवून दिलं. त्यामुळे पाझर तलाव आणि छोट्या तळ्यांसाठी लागणाऱ्या जागेच्या समस्या त्यांनी प्रबोधनातून सोडवल्या. shrigonda तालुक्यातून भीमा नदी, सरस्वती नदी, घोड नदी, हंगा नदी या सगळ्या नद्या वाहतात. त्या काळात या नद्यांवर दुर्दैवानं सिंचनाच्या सुविधा उपलब्ध नव्हत्या, पाणी अडवण्याच्या सुविधाही नव्हत्या. त्यामुळे दादांनी पहिल्यांदा नाला बंडिंग, पाझर तलाव यांची कामं हाती घेतली. घोड नदी, भीमा नदी, सरस्वती नदी या नद्यांवर पाणी अडवण्याची कामं त्यांनी मोठ्या प्रमाणात सुरू करून ती पूर्णत्वास नेली. त्यामुळं बागायती क्षेत्र हळूहळू वाढू लागलं. मात्र केटीवेअर पद्धतीचे बंधारे बांधण्यासाठी अडचणी येत होत्या. त्यासाठी फंड उपलब्ध होत नव्हता. त्यांनी शासन दरबारी पाठपुरावा सुरू केला. शेजारच्या तालुक्यातील दौंड आणि शिरूर येथील आमदारांना विश्वासात घेऊन केटीवेअरच्या समस्या एकत्रितपणे सोडवल्या. यामुळे मग बंधाऱ्यांची संख्या वाढत होती. पाण्याचा साठा वाढला, पाणी जमिनीत मुरू लागलं. याचा सगळ्याचा परिणाम त्यांना दृश्य पद्धतीनं हिरव्यागार शेतांमधून दिसत होता. शेतकऱ्याचा एक मुलगा मनातून आनंदी होत होता. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य दादांना पुढील काम करण्याची एक नवी उमेद देत होतं.
कर्जत तालुक्यातील मिरजगाव गट म्हणजे दादांचा जुना मतदारसंघ. सीना धरण होऊनही धरणात पाणी नव्हतं. या भागात कुकडी प्रकल्पातून पाणी हवं अशी लोकांची अनेक वर्षांपासूनची मागणी होती. ती मागणी मान्य करत दादांनी या भागातील शेतकऱ्यांना पाणी देऊ असा शब्द दिला होता. विरोधक मात्र त्यांना लबाड म्हणायचे. कुकडी प्रकल्पातून सीना धरणात पाणी येणं शक्यच नव्हतं, दादा तुम्हाला फसवतात, खोटी आश्वासनं देतात असा अपप्रचार विरोधक करत. दादांनी हा सगळा प्रश्न मात्र अतिशय शांतपणे हाताळला. भागाचा अभ्यास केला. सोळा ते सतरा किलोमीटरचा बोगदा केला तर हे पाणी कुकडीतून सीना धरणात जाणार होतं. दादांनी अनेक वर्ष सरकार दरबारी त्याचा पाठपुरावा केला आणि सोळा हजार तीनशे मीटरचा बोगदा तयार करून घेतला. कुकडीचं पाणी सीना धरणाला गेलं. एकशे साठ कोटी रुपये खर्चून हा बोगदा दादांच्या कष्टानं निर्माण झाला. त्याचं सगळं श्रेय लोक दादांनाच देतात. जिराईत भाग आता बागाईत झालाय. त्यामुळे कर्जत तालुका आणि बीड जिल्ह्यातील पाण्याचा प्रश्नही मोठ्या प्रमाणात सुटलाय. हा प्रकल्प आता भोसेखिंड प्रकल्प म्हणून ओळखला जातो. सध्या हा भाग कर्जत तालुक्यात मोडतो. या भागातील असंख्य लोकांना निवडणुकीत आपल्याला दादांना मत देता येत नाही ही सल सलत राहते. shrigonda मतदारसंघात मिरजगाव गटाची विभागणी होऊन नगर तालुक्यातील अठ्ठेचाळीस गावं आली. त्यामुळे साकळाई उपसा जलसिंचन योजनेनं डोकं वर काढलं. बाराशे कोटी रुपये खर्चाची ही योजना आहे. विसापूर धरणातून पाणी उचलून ते shrigonda आणि नगरच्या लोकांना एक पॉईंट सातशे टी एम सी पाणी दिलं जाणार आहे. दादांनी गेली अनेक वर्ष या कामाचा पाठपुरावा केला आणि ते काम प्रत्यक्षात उतरवलं सुद्धा. विजेचा प्रश्न सौर ऊर्जेच्या माध्यमातून मार्गी लावायचा दादांचा निश्चय आहे.